मित्रांनो, आपल्यात जे नकारात्मक विचार येतात ते आपल्याला आतून कमकुवत बनवतात. हे माझ्याकडून होणार नाही, हे मी करूच शकणार नाही, मला हे जमणारच नाही, माझं तर नशीबच खराब आहे, लोक काय म्हणतील, तो काय म्हणेल, हा काय म्हणेल, असं झालं तर, तसं नाही झालं तर, माझ्या फॅमिलीसोबत काही वाईट झालं तर, माझं काही वाईट झालं तर, हे असतात निगेटिव्ह विचार. हे विचार आपल्याला इतकं डिमोटिवेट करतात की आपण काही नवीन गोष्टीची सुरुवात सुद्धा नाही करू शकत. काहीतरी करण्याआधीच आपल्या मनात इतके विचार येतात की आपल्याला वाटतं की हे मी करूच शकणार नाही, माझ्याकडून तर ते शक्यच नाही. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचं आहे ना, खुश राहायचं आहे ना, तर तुम्हाला तुमच्या मनात येणाऱ्या निगेटिव्ह विचारांना पूर्णपणे संपवून टाकावं लागेल. पण ते कधी काहीच करू शकत नाहीत. याचं कारण त्यांचे निगेटिव्ह विचारच असतात, जे त्यांना कधीच काहीच करू देत नाहीत. पण तुम्हाला या जाळ्यात अडकायचं नाहीये, तुम्हाला इतरांसारखं बनायचं नाहीये. तुम्ही स्वतःला समजवा की मी हे करू शकतो. तुमच्या मनातले सगळे वाईट विचार काढून फेका. आपल्या मनात नेहमी येतं की आपण गरीब आहोत, त्यांच्यासारख्या फॅसिलिटीज आपल्याकडे नाहीत, माझी तर परिस्थितीच नाहीये, मी तर हे करू शकणार नाही, मी तर इंटेलिजंटच नाही. हे सगळे विचार तुम्हाला तुमच्या डोक्यातून काढून टाकावे लागतील. सगळ्यात आधी तर तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की वाईट वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते. प्रत्येक व्यक्ती हा वाईट वेळेतून जात असतो. म्हणून वेळ वाईट असली तरी खचून जाऊ नका, त्याचा सामना करा. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जितक्या वाईट परिस्थितीतून जाल ना, जितके जास्त तुम्ही वाईट वेळेच्या सामोरे जाल ना, तितके जास्त तुम्ही मजबूत बनाल. आणि जर तुम्ही असा विचार करत असाल की माझ्या कामात कुठलीच अडचण येऊ नये, मला माझ्या कामात कुठलीच अडचण न येता मला सगळं मिळायला हवं, तर तुमचा हा विचार चुकीचा आहे. आपला प्रॉब्लेम काय असतो ना मित्रांनो, आपला पूर्ण फोकस आपल्या विचारांवर असतो, आपल्या निगेटिव्ह विचारांवर. आपला फोकस दुसऱ्या गोष्टींवर असला पाहिजे, आपल्या कुटुंबाकडे, आपल्या कामाकडे, आपल्या ध्येयाकडे आणि आपल्याला जे काही मिळवायचं आहे ना त्याकडे आपला फोकस असायला हवा. असं केलं ना तर निगेटिव्ह विचार आपोआपच तुमच्यापासून दूर पळून जातील. तुमच्या मनावर कंट्रोल ठेवा. तुमचा तुमच्याच मनावर कंट्रोल नसेल तर बाकीच्या गोष्टींना कसं कंट्रोल करणार, त्यांच्यावर कसं फोकस करणार. आणि जर तुम्हाला विचार करायचेच आहेत तर पॉझिटिव्ह विचार करा, चांगले विचार करा. तुमच्यासोबत नक्कीच काहीतरी चांगलं होणार आहे, मला हे करायचंच आहे असा विचार करा. आणि जरी माझ्यासोबत काही वाईट झालं, माझ्यासमोर अडचणी आल्या, तर मी त्यांना सामोरं जाईल, त्यातून नक्कीच मार्ग काढेल असा विचार करा. म्हणून तुमचा फोकस तुमच्या कुटुंबावर, तुमच्या कामावर, तुम्हाला ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत त्यावर ठेवा. आणि आपण असं करतो सुद्धा.
पण कधी कधी आपल्या आजूबाजूचे लोक असे असतात जे आपल्याला सतत डिमोटिवेट करत असतात, काही ना काही बोलत असतात, आपल्या चुका काढत असतात, आपल्याला कमजोर समजत असतात आणि मग त्यामुळे आपल्या मनात पुन्हा निगेटिव्ह विचार यायला लागतात. मग अशा वेळी लोकांशी कसं डील करायचं? अशा लोकांपासून दूर व्हा. जर तुम्ही त्यांच्यापासून दूर जाऊ शकत नसाल तर त्यांच्यात राहून सुद्धा त्यांच्यापासून दूर राहा. त्यांच्या बोलण्याचा काहीच फरक पडू देऊ नका. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या सवयी लावा, चांगले प्रेरणादायी व्हिडिओज बघा आणि मग बघा, फक्त एवढंच केल्याने तुमच्यातील निगेटिव्ह विचार पूर्णपणे दूर होतील. तर या सकारात्मक विचाराने तुमच्या मनातील निगेटिव्ह विचार आत्ताच संपवून टाका आणि एक नवीन सुरुवात करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.